आज बी कोणतरी भोकलं म्हणतात, भोकायला कमीच पडाना. तेव्हा म्हणतो मुंबईत आल्यावर कारवाई करतो, तो आडातही.
जो कोणी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करत असेल, कायदा हातात घेण्याचं काम करत असेल, तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा आदर करून हे कदापि कुठल्याही सरकारने खपवून घेता कामा नये, हे माझे स्पष्ट भूमिका आहे.
त्या जरांगे पाटलाच्या निमित्तानं असणारं नवीन नेतृत्व येणार असेल तर त्याला आपण असणारं स्वागत केलं पाहिजे, पण त्याला असणारं सांगितलं पाहिजे, बाबा रे आमच्या ताटामध्ये येऊ नको, तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला मदत करतो.
वक्त कैसा भी हो साहब, किसी के जज्बातों से खेलना अच्छी बात नहीं होती. हा डायलॉग इतका इमोशनल होऊन तुमच्या समोर बोलण्याचं कारण असं आहे की आज दिवसभर येणाऱ्या बातम्या बघितल्या की एक प्रश्न पडलाय. प्रश्न असा आहे की मनोज जरांगे पाटील घेरले गेलेत का, किंवा घेरण्याची तयारी सुरू झाली आहे का? म्हणजे बघा, सकाळपासून आपण एक बातमी समाज माध्यमांवरती बघतोय. ती बातमी अशी आहे की अजित पवारांनी त्यांना सांगितलं की नाही, तुम्हाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळणं अशक्य आहे आणि कायद्याची भाषा तुम्हाला कायद्याने उत्तर देईल. अर्थात या प्रश्नावरती मनोज जरांगे पाटलांनी त्यांचं उत्तर दिलंय. त्याच्यावरती पुन्हा त्यांची टक्कर दाखवण्यामध्ये प्रत्येक माध्यम तयार असेल हेही तेवढंच खरं आहे. पण याच दरम्यान प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांची एक कॉमेंट आली आहे. त्या भाषणामध्ये ते असं म्हणतात की मनोज जरांगेंचं नेतृत्व येतंय, त्याचं स्वागत आहे, पण ओबीसीच्या ताटातून ते मिळणं अशक्य आहे, म्हणून तुला स्वतंत्र मिळत असेल तर त्यासाठी तुला शुभेच्छा आहे. या दोन गोष्टींची आपण जर जुळवाजुळव करायला सुरुवात केली तर एकंदरीतच असं चित्र उभं राहतं की मनोज जरांगे पाटील यांचा आत्मविश्वास जरा थोडासा अति होतोय का? गंमत अशी आहे की राज्यामध्ये इतर नेते काय बोलतायत आणि आपण नेमकं काय भूमिका समाजासमोर घेऊन चाललो आहोत हा प्रश्न पडावा इतपत संभ्रम निर्माण व्हायला जागा आहे. अर्थात तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करत आंदोलन पुढे सरकतंय. आता मुंबईची तयारी गावागावातून सुरू होतीये हेही तेवढंच खरं, पण मराठ्यांना यातून खरंच आरक्षण मिळणार का हा प्रश्न मात्र तसाच आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर येत्या काही दिवसामध्ये आपल्याला मिळेलच याची खात्री देणारा महाराष्ट्रात एकही माणूस सध्या हयात नाही. म्हणजे याचं कारण असं की आता जे आंदोलन मुंबईत होणार आहे त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये कुणी हेमंत पाटील नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी एक जनहित याचिका दाखल केली आहे की या आंदोलनामुळे सामान्यांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्न उभे राहणार आहेत, त्यामुळे या आंदोलनाला परवानगी मिळू नये. अर्थात नेत्यांनी विरोधात करत असलेली भाषणं, त्यानंतर समाज माध्यमांवरती निर्माण झालेला संभ्रम आणि आता सुप्रीम कोर्टामध्ये टाकली गेलेली याचिका, या सगळ्यांचा एकूण गोळा बेरजेचा हिशेब जर आपण काढला तर मनोज जरांगे पाटील घेरले चालले आहेत का हा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे.
अर्थात बीडचे कोणी पत्रकार काय भूमिका मांडतायत किंवा अजून कोणी काय मांडतायत हा ज्याच्या त्याच्या चिकित्सेचा भाग असू शकतो. एक युट्यूबर दुसऱ्या युट्यूबरवरती अगदी अश्लाघ्य भाषेमध्ये एकमेकांना शिवीगाळ करू शकतात, परंतु याने मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का? परंतु याने मराठ्यांच्या घरातल्या चुली पेटणार आहेत का? परंतु याने मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोरांच्या शिक्षणाच्या फीस भरल्या जाणार आहेत का? परंतु या सगळ्यांमुळे मराठ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक गेल्यानंतर गरीब मराठ्यांच्या डोक्यावरती झालेलं कर्ज सरकार माफ करणार आहे का? तर कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आज आपल्याजवळ नाहीये. ज्या पद्धतीने या आंदोलनाला हाताळणी चालली आहे आणि ज्या पद्धतीने एक एक मुद्दे रोज समोर येत आहेत, हा जणू खेळच सगळ्यांनी मांडलाय की काय असं म्हणायला वाव आहे. अहो, या देशामध्ये वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची असते आणि राजकीय व्यवस्थेमध्ये असं बोलायचं असतं, हा फक्त तुमच्या शिष्टाचाराचा भाग झालाय का, हा सुद्धा प्रश्न प्रत्येक राजकीय नेत्याला आपण विचारला पाहिजे, अशी सुद्धा वेळ आहे. मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीला आंदोलन ज्या तडफेने सुरू केलं होतं त्या तडफेने समाजातला एक एक घटक त्यांच्याशी जोडला जात असताना हजारोंचे, लाखोंचे नव्हे कोटींचे आंदोलन होत असताना आज त्या आंदोलनाचं काय फलित आपल्या हातात आहे असं विचारलं तर एक भला मोठा शून्य आपल्या समोर आहे. आणि हा शून्य आपल्याला अर्थात महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या, भेदाच्या, पंथाच्या लोकांना कुठे घेऊन जाणार आहे हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला नको. एक साधा मत व्यक्त करणारा माणूस मी तुमच्या समोर काही प्रश्न ठेवत असेल तर त्याला तुमचंही उत्तर देणं काम आहे. आणि आत्मचिंतन हा शब्द फक्त पुस्तकामध्ये असेल आणि तो पुस्तकातच छान दिसतो असं आपण करणार आहोत का? या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती मुंबईला मराठ्यांचा मोर्चा जात आहे, त्याला सुप्रीम कोर्टामध्ये स्टे आणण्यासाठी एक याचिका दाखल झाली आहे आणि राजकीय नेते जे स्वतःला मराठ्यांचे नेते इतके दिवस म्हणत आलेले आहेत ते सुद्धा मनोज जरांगेंना आता सरळ सरळ मंचावरतून कायद्याची भाषा वापरत आहेत. महाराष्ट्रात नेमकं काय घडणार आहे? निवडणुका समोर आल्या की जनतेला भावनिक करायचं, निवडणुका समोर आल्या की जनतेला मोठमोठ्या निधींची आव्हानं द्यायची आणि जनतेसमोर आपण जाऊन आपापल्या पोळ्या भाजून घ्यायच्या. हा खेळ नेमका किती दिवस चालणार हा प्रश्न विचारण्यासाठी आज मी इथे उभा आहे. धन्यवाद.